खेळाडू मित्रांनो, दत्ताभाऊ गायकवाड यांच्या टीमसाठी जरा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. टाळ्या वाजवायला सुरुवात करा. चला डबल अप, चला, क्या बात है. जो प्रथम क्रमांकावर आहेत दत्ताभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे दोन नंबरवर आहेत राम कुमावत, 3 नंबरवर आहेत सचिन वरळीकर, 4 नंबरवर आहेत मुंजाभाऊ शेळके, 6 नंबरवर आहेत वसीम शेख, 7 नंबरवर आहेत प्रणव आयरे आणि 8 नंबरवर मला नाव तर माहीत नाही, पण दादा तुझं नाव सांग काय? डावकर. अरे डावकरचं नाव विसरून गेलो. हे सात जे आहेत हे शिवाजी महाराजांचे घोडदौडमधले हे 7 होते ना, 7 वीर वेळ दौडले त्यातला प्रकार आहे. पुढे या. रामभाऊ कुमावत हे नाशिक जिल्हा शहरचे हे प्रमुख म्हणजे प्रमुख आहेत. त्याचप्रमाणे श्री साई सिडको या संघात राष्ट्रीय खेळाडू आहेत. नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व सुद्धा केलेलं आहे, कॅप्टन्सी सुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे मुंजाभाऊ शेळके दाढीप्रमाणे सुद्धा त्यांचं कबड्डी विभागात खूप मोठं योगदान आहे. पुढे या मुंजाभाऊ शेळके, जरा जोरदार टाळ्या मुंजाभाऊ शेळकेंसाठी. हे सुद्धा श्री साई सिडको यांचे सर्व सर्व आहेत. त्याचप्रमाणे आमचे पंचमंडळाचे राष्ट्रीय पंच देवेंद्रजी पंडित उत्कृष्ट चढाईपटू आहेत. हा सचिनजी वरळीकर हे सुद्धा आमच्या क्रीडा प्रबोधिनीचे सदस्य आहेत, पंचमंडळाचे सदस्य आहेत, मितभाषी आहेत. सचिनजी आपण सुद्धा पुढे या, हात वरती करा, जोरदार टाळ्या सचिनजी सरांसाठी होऊन जातात. त्याचप्रमाणे डावकरजी आपण सुद्धा पुढे या, हे सुद्धा अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहेत. व्यावसायिक संघ त्यांचा हिंदुजा मुंबई या संघाकडनं ते प्रतिनिधित्व करतात, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत. आणि प्रतिस्पर्धी संघ जो आहे,
सगळे मॅच टाकणार आहे का? सगळ्या
सगळ्या नाही रे, एवढीच मॅच आहे.
एवढीच मॅच टाकणार आहे का बघ तो?
नाही नाही.
गाडी क्रमांक 15 52 सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी.
बाकीचे बाहेर या, बाकीचे बाहेर या थोडंसं. टाळ्या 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 जरा कौतुक करा. मी म्हटलं ना शक्तिगृह घाबरू नका, तुम्ही जिंकू शकता.
पब्लिक की डिमांड आहे, एकच भाऊ दत्ता भाऊ, एकच पब्लिक की डिमांड है भाई, एकच भाऊ दत्ता भाऊ, क्या बात है.
ए त्यांना वय सांगायला लाव ना, वय वय.
दत्ता भाऊ आपल्या जमान्यातले एक राष्ट्रीय खेळाडू आहेत, ते स्वतः चढाई करतायत आणि बघूया आपण ते कशी चढाई करून आपल्या संघासाठी त्यांची सुद्धा पकड केलेली आहे शक्ती स्पोर्ट्स क्लबने. निकुम सरांनी सांगितलं होतं शक्ती स्पोर्ट्स क्लब जिंकू शकता, याची नोंद घ्या. रेडर सेफ हे एक पॉईंट नेलेला आहे, उत्कृष्ट चढाई केलेली आहे दत्ता गायकवाड सरांनी. क्रीडा प्रबोधिनी सातपूर, चला लवकर. रणझुंजार पांढुर्ली आहे ना मैदानातच बसलेली. क्रीडा प्रबोधिनी सातपूर, क्रीडा प्रबोधिनी सातपूर, चला या इकडे, इकडच्या बाजूला या तुम्ही, इकडच्या मैदानावर या तुम्ही. सातपूर क्रीडा प्रबोधिनी सातपूर या संघाने विनंती आहे, आपण खेळण्याच्या दृष्टिकोनात आपले संघ तयार ठेवायचा आहे की नाही. साई सिडको संघ क, साई सिडको क आपला संघ तयारीला लागायचा आहे, आपला सामना आहे साई सिडको क. चला लवकर, कुठे आपण इकडे यायचंय हा साई सिडको. रामकुमार सरांना काय झालंय बघा जरा तिथं. एक खेळाडू बदली करत आहे, रामकुमार सरांना लागलेले वाटतं, बघा तिथं जरा. बदली खेळाडू देवेंद्र पंडित आलेले आहे. रामकुमार सरांना पाण्याची बॉटल कोणाकडे असेल तिथं द्यायला रामकुमार सरांकडे द्यायचं आहे. पाण्याची बॉटल कोणाकडे असेल तिथं रामकुमार सरांना द्या.
सगळे आत्या, सगळे आत्या, सगळे आत्या. चला रेड. ए थांब रे, मध्ये हो ना, मध्ये हो ना. हा चला रेड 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 रेड.
पंचाचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची. कोणी आर्ग्युमेंट्स करता कामा नये. सामना आपण नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनच्या नियमाने खेळवत आहोत, याची नोंद घ्यायची.
बोनस पॉइंट आहे.
आपली स्पर्धा आहे, कुठल्या प्रकारचं गैरवर्तन होता कामा नये. क्रीडा प्रबोधिनी सातपूर संघ कुठे आला का? क्रीडा प्रबोधिनी सातपूर कुठे आपण? हा, खेळण्याच्या दृष्टिकोन आपला इथं सामना होणार आहे, याची नोंद घ्या. Okay okay.
थोडं थोडं मागे.
नाही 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 झाला, नाही झाला, नाही झाला. चला बबलू, चला चला बबलू,
बोनस आहे, बोनस आहे ना, बोनस घेतला ना.
चला मारा मारा. जम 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 बबलू जम. लगे बुगी बबलू, बबलूला जम मारा सांगू आता. बबलू जम.
शर्ट पाडून टाकलं रे बेंच. चला बबलो बबलो, चला चला, जम्प मारा बबलो. ए बबलो, मारा ना.
चला. रवी भाऊ.
ए बबलो रेडला, ए बबलो रेडला.
अरे एक मिनिट बाकी होता ना.
अरे बाप.
एक मिनिट बाकी होता ना आता. हे बोल, एक मिनिट बाकी होता.